कंधार शहरामध्ये जवळपास चौदा कोटी सतरा लक्ष रुपयाच्या कामाचा आपण आज शुभारंभ केला. आणि त्यानिमित्तानं या सर्व मान्यवरांचं मनोगत या ठिकाणी आपण ऐकलं. आमचे मित्र डॉक्टर दिनकररावजी जायभाये यांनी सांगितलं की सत्तेत असो वा सत्तेत नसो तरी कंधार लोह्याकडचं लक्ष कमी झालं नाही. याचा अर्थ मी सत्तेत नव्हतो असा नाही, पण हा मतदारसंघ माझ्या कार्यक्षेत्र क्षेत्रामध्ये नव्हता, पण जन्मभूमी कर्मभूमी त्यामुळं करोडो रुपयाचा निधी कंधार आणि लोहा तालुक्यामध्ये मला देता आला. लोकसभेचा सदस्य म्हणून गेल्याच्या नंतर अडीच तीन वर्षाचा काळ हा कोरोनासारख्या महामारीमध्ये गेला. कोरोनासारख्या महामारीमध्ये तुम्ही आम्हाला भेटायचं नाही आणि आम्ही तुम्हाला भेटायचं नाही अशी अवस्था निर्माण झाली आणि परमेश्वर कृपेनं कोरोना हा कमी झाला. कोरोना संपतो न संपतो तोच या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं आणि महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये विकासाची गंगा वाहायला सुरू झाली. आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना घेऊन चालणारा नेता कोण, तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. आणि कदम गुरुजी, मला एकट्याला देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वात काम करावं लागत नाही. महाराष्ट्रामधले सगळेच हे देवेंद्र फडणवीसाचं नेतृत्व मानून भाजपमध्ये काम करावं लागतं आणि ते करण्याची प्रथा आहे. त्याच्यामुळे सर्वावर लक्ष ठेवणारा नेता, सर्वाला बळकटीचं बळकटी देण्याचं काम करणारा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे सगळेजण बघतो. करोडो रुपयाचा निधी मिळाला. नांदेड जिल्ह्याच्या इतिहासात पहिले खासदार जे कोणी नांदेडचे असतील तेव्हापासून आत्तापर्यंतच्या काळात जेवढा निधी प्रताप पाटील चिखलीकरांनी आणला तो दुसऱ्या कुठल्याच खासदाराला आणता आला. आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेब त्याच्यापासून अपवाद आहेत, कारण शंकररावजी चव्हाण साहेबांनी मोठी मोठी धरणं बांधली, पण शंकररावजी चव्हाण साहेबांचा जर निधी सोडला तर मला असं वाटतं की दुसऱ्या कुठल्याही खासदाराला एवढा निधी आणायला यश मिळाला. मी सगळे विवरण सांगणार नाही. हजारो कोटीमध्ये निधी आहे. एका रेल्वे विषयक कामावर जर काम करायचं सांगायचं ठरलं तर माझ्या कार्यकालामध्ये किमान पाच हजार कोटी रुपये रेल्वेच्या विकासाला निधी आणला. हे यश कोणाला पंचवीस वर्षात मिळालं नाही, ते यश माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पाच वर्षामध्ये मिळालं. त्याचं कारण जर काय असेल तर नरेंद्र मोदीचं नेतृत्व हे त्याचं कारण आहे. आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांना देखील असं वाटलं की नांदेड जिल्ह्यातल्या जनतेने भारतीय जनता पक्षाचा खासदार निवडून दिला, त्या कार्यकर्त्याला बळ दिलं पाहिजे म्हणून अनेक योजना त्या त्यांनी मार्गाला लावण्याचं काम केलं. विमानसेवा, नॅशनल हायवे, रेल्वे सेवा, आठवून बघा, पंचवीस वर्षामध्ये जेवढी प्रगती नव्हती तेवढी नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले, गडकरी साहेब मंत्री झाले, देवेंद्र फडणवीस साहेब मागे मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री झाले आणि माझ्यासारखा कार्यकर्ता खासदार झाला त्या काळामध्ये. ते करत असताना कंधार लोहा तालुक्यातही आपण काही देणं लागतो ही भूमिका मनामध्ये ठेवून कंधार लोहा तालुक्यात देखील शेकडो कोटीचा निधी या ठिकाणी देण्याचं काम केलेलं आहे.
अनेक गावामध्ये निधी दिला. आज आपण जवळपास चौदा सव्वा चौदा कोटीचं भूमिपूजन कंधारमध्ये करतो. उद्या पंधरा कोटीच्या कामाचं भूमिपूजन लोह्यामध्ये करतोय. येणाऱ्या काही काळात सदुसष्ट कोटी रुपये कंधार तालुक्यासाठी दिले, त्याच्याही कामाचा शुभारंभ. पण एवढा मोठा निधी आला कसा? निधी आणायचं एकीकडून घोडे गायचे दुसरीकडे, हे आमचं काम नाही. ज्यांनी निधी दिलाय त्याचं नाव घेतलंच पाहिजे. मी जर काही उदाहरण दिलं तर ते फार मनाला लागेल म्हणून त्या भानगडीत जाणार नाही. या मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षात आम्ही चूक केली. इथं बसलेल्या सगळ्याच्या आम्ही हातापाया पडल्या. सदावर्ते साहेब, मला एका तुमच्यासारख्या डॉक्टरांनी प्रश्न विचारला की खरंच हे I S officer होते का? आता एवढ्या चांगल्या मोठ्या डॉक्टरांनी प्रश्न विचारला, मला आश्चर्याचा धक्का बसला. आता मला तर म्हणावं लागलं, कारण मेहुणा आहे. हो होते, मग इतके वेळे कसे? दुसरा प्रश्न विचारला, मेवणं ते सोंग घेतात. आता मला कसं म्हणता येते मेवणा येडा झाला म्हणून? असलं तरी म्हणता येत नाही, ही अवस्था आहे. आपलं दुखणं बाहेर सांगता येत नाही. आणि लोक सांगायला सुरू केलं की मी याच्यावर एवढे उपकार केले. कोणावर? माझ्यावर केले. टाळी एका हातानं वाजून दाखवा बरं कोणतरी. साईनाथ पाटील वाजित आहे का? अरे तुम्ही जे दिसायला लागलात त्याचं कारण प्रताप पाटील चिखलीकर आहे. या हातानं द्यायचं आणि दुसऱ्या हातानं घ्यायची संस्कृती आहे. फार बडे जाऊ कोणी आणायची गरज नाही. एका भाषणात ते कुठेतरी म्हणाले की पोलीसवाल्याला सांगायचं, जेलमध्ये घालायचं, हे धंदे माझे नाहीत.
मी जबाबदार पदाधिकारी आहे, काही गोष्टी व्यासपीठावर बोलता येत नाही, पण अनेक जण जेलमध्ये कसं जाऊ नये याच्यासाठी प्रयत्न करणारा प्रताप पाटील. तारतम्य मर्यादा सांभाळून बोललं पाहिजे. आपण काचेच्या घरामध्ये राहायचं आणि दुसऱ्यावर दगड मारायचं ही भूमिका कोणी मान्य करणार नाही. त्याच्यामुळे आपण बोलताना त्यांनी असो आम्ही असो, त्या तालुक्याची संस्कृती आहे की एक दुसऱ्याचा सन्मान करून बोललं पाहिजे. मी एकोणीसशे ब्याण्णव पासून जिल्ह्याच्या राजकारणात आहे. आम्हालाही खूप विरोधक झाले, आमचे विरोधक असतील, आम्ही असं पातळी सोडून कधी कोणी कोणावर बोलला नाही. मग पातळी सोडून जर बोलायला लागलं तर मला वाटतं की माझ्याजवळ जेवढं मटेरियल आहे तेवढं मटेरियल कोणाकडेच नाही. काय बोलावं? केवळ मीडियात आलं पाहिजे, केवळ आम्ही काहीतरी हुशार आहोत ते दाखवलं पाहिजे. कोणीतरी उल्लेख केला भाषणात परवा की मंत्रालयातून फाईल चोरी गेली कुठल्या एका कामाची. आता चोऱ्या करण्यामध्ये बहादर कोण असेल तुम्ही विचार करा. मंत्रालयातली फाईल चोरून कोण ठेवू शकते? त्याला मंत्रालयातलाच अनुभव लागेल ना. आम्ही तर तुमच्यातले माणसं, रानटी माणसं, पण स्वतःच्या प्रसिद्धीसाठी काहीतरी वेगळं बोलायचं आणि आम्हीच शहाणे आहोत हा जो दाखवायचा प्रकार आहे तो अतिशय चुकीचा आहे. तुम्हाला काय दिवे लावायचे लावा, तुम्हाला काय कामं करायची करा, लोक ठरवतील कोण किती काम केलं, कोण किती पाणी में, तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहे. मी फार सांगण्याची आवश्यकता नाही, मी फार हुशार आहे आणि दुसऱ्याला काही कळत नाही, पण आम्हाला जेवढं कळते त्याच्यापेक्षा तुम्हाला दहा पट कळते याची जाणीव आम्हाला असली पाहिजे. पण आजकालचे पुढारी समोर बसलेल्या लोकांना काहीतरी वेगळं समजून आपलंच खरं आहे हा दाखवण्याचा जो प्रताप करण्याच्या माग आहे त्या नादात कोणी पडू नये असं मला स्वतःला वाटणार. काही लोकांनी सांगितलं की बनवा बनवी पिक्चर काढायचा आहे, मी तर स्वागत करेल त्याचं. आणि बनवा बनवी पिक्चर काढताना टॉसपासून सुरू करावं लागेल.
की आता टॉस कोणाच्या बाजूने पडणार आहे. माझं जर ते ऐकणार असतील तर माझा सल्ला आहे त्यांना की एक जण छोट्या पवाराकडून उभा टाकावा आणि एक जण मोठ्या पवाराकडून उभा टाकावा. टॉस करायची पण गरज नाही. पण ते दोघंही दारामध्ये येऊ देतात का नाही मला फार शंका भारी आहे. कारण ज्या पक्षाच्या नावावर गावाचा झाला त्या पक्षाला विधान परिषदेच्या निवडणुकीत मतदान न देता राष्ट्रवादी काँग्रेसच्या माणसाला मतदान देण्याचं काम केलं. म्हणजे इमानदारीचंच होतं काय का? कशातच होतं का? एखादा कार्यकर्ता फुटून दुसऱ्या पक्षात जाऊन मतदान करतो आणि इमानदारीसाठी करतो. आपणही नगरपालिकेत अनेक नगरसेवक बघितले, का गेले? आणि मग म्हणायचं प्रताप पाटलानं काय दुर्बीण लावून बघितलं का? मी दुर्बीण लावायची काय गरज आहे? शेका पक्षाचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेबांनी अतिशय स्पष्टपणाने सांगितलं, एक आमचं होतं तेही मिळालं नाही. आता माझ्या सर्टिफिकेटची काय गरज आहे? लोकांना कळत नाही का? लोकांना सगळं कळतंय, पण लोक बोलत नाहीत. योग्य वेळी योग्य निर्णय घेतात, ही आपली संस्कृती. मागच्या वेळेस आपण चूक केली, सगळ्यात मोठी चूक आम्ही केली आणि आम्हाला शांत करायची सगळ्यात मोठी चूक तुम्ही केली. इथे बसलेले पन्नास टक्के साठ टक्के लोक माझे सहकारी पदाधिकारी, आमच्या भगिनी माझ्याकडे येऊन सांगत होत्या की एकदा संधी द्या. ऐकलं तुमचं, तुमची इच्छा होती किंवा नाग नाचायला गेल्यावर मांडूळ कसं नाचते बघावं, पण तुमच्या लक्षात येण्या गेलं की नागाला नाचता येते पण मांडूळाला नाचता येत नाही. तरी मांडूळ नाचायचा प्रयत्न केला. आता मांडूळ नाचू शकते का? शकत नाही. रामभाऊ, तुम्हाला जास्त अनुभव आहे. ती झालेली चूक पाच वर्षापूर्वी ही आपल्याला दुरुस्त करायची आहे.